आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
हैदराबाद गॅझेट संदर्भात कारवाई सुरू. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी शासन पराकाष्ठा करणार, मंत्री शंभूराज देसाई. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सहाव्यांदा आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केली आहे. यावर सरकारमधील मंत्री शंभूराज देसाई यांनी मनोज जरांगे पाटलांना रात्री उपोषणाला बसू नका म्हणून फोन केला होता. याबाबत मंत्री शंभूराज देसाई कराड तालुक्यातील तांबे येथे बोलत होते. ते म्हणाले, मला दोन दिवसांपूर्वी समजलं मनोज दादा उपोषणाला बसणार आहेत. तेव्हा काल त्यांच्याशी बोललो, त्यांना विनंती केली उपोषणाला बसू नका, कारण त्याच्या ज्या काही मागण्या आहेत हैदराबाद गॅजेट संदर्भात त्यावर कारवाई सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री सतत आढावा घेत आहेत. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात विधी आणि न्याय विभागाचा अभिप्राय लवकर घेण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. याच आठवड्यात मंत्रिमंडळ बैठकीच्या एक दिवस अगोदर किंवा नंतर उच्चस्तरीय आढावा बैठक आयोजित केली आहे. मुख्यमंत्र्यांनी मनोजदादांना दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी शासन सर्व प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे.
जरांगे आज सहाव्यांदा अमरण उपोषणाला सुरुवात करतायत आणि त्यांनी राजकीय सर्व पक्षांना महाविकास असेल, महाविकास आघाडी असेल, महायुती यांना इशारा दिलाय की आता बारा तेरा वाजवल्याशिवाय सोडणार नाही.
मला जेव्हा दोन दिवसापूर्वी समजलं की माननीय मनोजदादा काल रात्री मध्यरात्रीपासून उपोषणाला बसणार आहेत, तेव्हा काल ते उपोषणाला बसण्यापूर्वीच मी त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना विनंती केली, त्यांच्याशी मी फोनवरनं बोललो आणि त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबू नये, कारण त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, विशेषतः हैदराबाद गॅजेट लागू करण्याबाबतीतली असेल, या बाबतीतलं कार्यवाही आमची सुरू आहे. दर आठवड्याला मी त्याच्या बैठका घेतोय आणि बऱ्यापैकी ते काम पुढे नेण्याचं माझा प्रयत्न आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या संपूर्ण आमच्या कार्यवाहीवरती लक्ष आहे. माननीय सी एम साहेब सुद्धा सतत त्याचा आढावा आमच्याकडनं घेत असतात. गुन्हे मागं घेण्यासंदर्भातली सुद्धा त्यांची एक मागणी होती, त्या बाबतीत सुद्धा L N G D department जे आपलं आहे, विधी व न्याय विभाग, त्यांचा अभिप्राय येणं फक्त बाकी आहे, तो सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न लवकर यावा यासाठी आमचे सुरू आहेत. आणि याच आठवड्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीच्या एक दिवस अगोदर किंवा मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर परत एकदा मी स्वतः या सगळ्या बाबतीतली आढावा बैठक, उच्चस्तरीय आढावा बैठक मी मुंबईमध्ये आयोजित केलेली आहे. जे आश्वासन माननीय शिंदे साहेबांनी मनोजदादांना दिलेलं होतं ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी शासन सगळे प्रयत्न करते. माननीय मुख्यमंत्र्यांचं याच्यावरती लक्ष आहे आणि म्हणून माझी मनोजदादांना काल रात्री मी विनंती केली होती की आपण उपोषणाचा मार्ग अवलंबू नये आणि सरकार निश्चितपणे त्यांना जे वचन दिलं होतं किंवा त्यांना जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहोत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.